संख्या किती आहे? 52. बेरीज आपण एकूण संख्या. सरासरी म्हणजे काय? बेरीज आपण एकूण संख्या. मग आता सांगा बेरीज किती आहे सांगा? 1200 आणि एकूण संख्या किती आहे? 25. मग आता सांगा 25 एका 25, 25 चोक 100 किती राहिले? 20 आणि 25 8 200. आता इथं सरासरी आली का नाही? किती आली सांगा? 48. तर मोठी संख्या काढायची म्हणून मोठी संख्या काढण्यासाठी काय करायचं? अधिक फरकाचे निम्मे किती? 36. 8 आणि 6 14 4 हात चालाय का 3 आणि 1 4, 4 आणि 4 8. तर सांगा मोठी संख्या किती आहे? 84. लहान संख्या काढायची असेल तर 48 मधून 36 काढायची. 21 संख्येची सरासरी 36 आहे, त्यापैकी पहिल्या 11 संख्येची सरासरी 34 आहे, तर शेवटच्या 11 संख्येची सरासरी 39 आहे, तर 11वी संख्या कोणती? 21 संख्येची सरासरी आहे म्हणजे 21 गुणिला किती? 36. पहिल्या 11 संख्येची सरासरी किती? 34 आणि शेवटच्या 11 संख्येची सरासरी किती? 39. मग आता यांची काय करायची सांगा? बेरीज करावं लागणार. म्हणजे 11 हे 34 ला गुणिला आहे, 11 हे 39 ला गुणिला असं आहे का नाही? तर करा यांची बेरीज. 9 4 13 3 हात चालाय का 3 आणि 3 6 6 आणि 1 7, तर म्हणजे 11 गुणिला किती? 73. 11 3 33, हात चाले 11 7 77 आणि 3 किती झाले? 80. आता यांचा गुणाकार करा. 21 म्हणजे 36 एक 36, हात चाले 3, 36 दोन्ही 72, 72 3 75. तर आता यांची काय करायची? वजाबाकी. म्हणजे इथं लक्षात ठेवायचं आहे 22 11 11 22 होते, 22 मधून 21 गेला की ते 1 राहतो, समजलं का? म्हणून तर 11वी संख्या कोणती? तर 11वी संख्या काढायची म्हणजे एकच संख्या काढायची. तर मग आता सांगा 3 मधून 13 मधून 6 गेले किती राहिले? 7. हा चौपद्या 75 आणि 1 76, 80 मधून 76 गेले 4, म्हणजे 11वी संख्या कोणती आहे? 47. पुढे बघा, 24 पासून सुरू होणाऱ्या क्रमांकात 24 समसंख्येची सरासरी किती? मग आता सांगा 24 पासून सुरू होणाऱ्या 24 समसंख्येची सरासरी 24च्या ऐवजी किती घ्यायचे? 23. आता 24 आणि 24 48 होतात, 48 म्हणून गेले किती आले? 47. म्हणजे याचा अर्थ काय? 24 आणि 23 किती? 47. गणित समजलं?
45 पासून सुरू होणाऱ्या क्रमांकात 45 विषम संख्येची बेरीज किती? 45 पासून सुरू होणाऱ्या 45 विषम संख्येची बेरीज किती? 45च्या ऐवजी किती घ्यायचे सांगा? 44. मग याचा अर्थ सांगा 45 आणि 45 90 वजा 1 किती? 89. मग आता आपल्याला काय करायचं? बेरीज. मग बेरीज काढण्यासाठी काय म्हणायचं सांगा? सरासरी गुणिला एकूण संख्या. बेरीज म्हणजे काय? मग एकूण संख्या किती आहे सांगा? 45 आहे. मग आता यांचा गुणाकार करायचा. 45चा पाडा पाठ नाही, 89चा पाडा नाही, घर सोडा दार सोडा, भानगडी नाही याच्यामध्ये, तर त्या भानगडीत पडायचं नाही. 89च्या ऐवजी किती याचे? 90 वजा 1, मग यालाच म्हणायचं 89. 45 हे 90 ला गुणिला आहे, 1 ला गुणिला आहे. तर सांगा प्रथम आपण 90 ला गुणूया. 0 जसा तसा लिहा. 45 9 9 5 85 5 हातचाले 4, 9 चौक 36 आणि 4 40. त्याच्यानंतर वजा 45 1 45, 50 मधून 45 गेले 0 5 आणि 40 40 40. मग उत्तर किती आलं सांगा?
4 4
40 0 5.
0 5.
गणित समजलं का? 52 पासून सुरू होणाऱ्या क्रमांकात 52 समसंख्याची बेरीज किती? इथं बेरीज विचारलं, हे टार्गेट आहे. मग सांगा बेरीज म्हणजे काय? सरासरी गुणिला एकूण संख्या. बेरीज म्हणजे काय?
सरासरी गुणिले एकूण संख्या.
प्रथम आपल्याला याच्यामधून सरासरी काढायची. म्हणजे सांगा 52 अधिक 52, 52 आणि 52 किती होतात? 104. पण 52च्या ऐवजी किती घ्यायचे? 51. 52 आणि 51 किती झाले सांगा? 103. समजलं का? तर गुणिला एकूण संख्या किती आहे? 52. मग यांचा गुणाकार करा.
103, 100 आणि 3.
चालतंय, असंही केलं चालतंय जर पाडापाठ नसेल. 103 म्हणजे काय? 100 अधिक 3 असंही सुद्धा म्हणू शकता. प्रथम पहा 52 हे 100 ला गुणिला आहे, 52 हे 3 ला गुणिला आहे. तर प्रथम आपण 100 ला गुणूया. उचला 2 0 जसे तसे लिहा आणि 52 1 52 अधिक 52 त्रिक करायचे. 3 2 6, 3 5 15, 56 आणि 2 0 किती झाले सांगा? 56 आणि 1 52 आणि 1 किती? 53. 5356 हे उत्तर आलेलं आहे. गणित समजलं का? अनेक विद्यार्थ्यांना इथंच अडचण येते. त्यांनी प्रॉपर जर समजून घेतलं बेसिक पासून तर त्यांना अडचण येत नाही.
9च्या फरकाने क्रमागत 9 संख्येची सरासरी 79 आहे, तर त्यापैकी सर्वात लहान संख्या कोणती? तर लहान संख्या काढायची ना, ती तर काय करावं लागेल? फरकाचे निम्मे काढावं लागेल. मग सांगा फरकाचे निम्मे काढायचे असेल तर 9च्या ऐवजी किती घ्यायचे? 8 घ्यायचे. आणि 9 गुणिला 8, 9 8 72. मग आता सांगा सरासरी किती आहे सांगा? 79. तर आता 72चे निम्मे काढायचे, 72चे निम्मे किती? 36. तर लहान संख्या काढायची म्हणून वजा 36, मोठी संख्या काढायची असेल तर अधिक 36. तर आपल्याला सांगितलेली लहान संख्या तर वजा 36 इथं केलेलं आहे. 9 मधून 6 गेले 3, 7 मधून 3 गेले 4, तर लहान संख्या किती आली सांगा? 43. समजलं का काय केलं आपण? बेसिक पासून समजणं महत्वाचे. असं नाही जमणार मी एक गणित शिकवायचं 2-3 गणित तुम्ही सोडवा किंवा पुढे चालायचं पुढे चालायचं, हे घुलाघुलीचे धंदे नाही जमत याच्यामध्ये, कारण बेसिक पासून प्रॉपरली आपल्याला शिकावंच लागणार आहे. दुनियामध्ये एकच काम करायचं, स्वतःला छाट कधी द्यायची नाही, स्वतःला धोका कधी द्यायचा नाही. लोकांनी तुम्हाला किती धोके देऊ, किती धोके देऊ द्या, त्यांच्या धोक्याचा आपल्याला असर नाही झाला पाहिजे, पण आपण आपल्याला धोका द्यायचा नाही. म्हणजे कधीच कोणापासूनही धोका आपल्याला बसत नाही. 9च्या फरकाने वाढत जाणाऱ्या क्रमागत 11 संख्येची सरासरी 69 आहे, त्यापैकी सर्वात मोठी व सर्वात लहान संख्येतील फरक किती? आता सगळ्यात सोपं तुम्हाला सांगितले, संख्या असेल त्याचे काय करायचे कमी, 11च्या ऐवजी किती घ्यायचे? 10, आणि 9 गुणिला 10, 10 नम 90. तर हा काय आला सांगा फरक झाला याचं उत्तर
सर्वात लहान सर्वात मोठी.
काय काढायचंय?
69 मधून 90 आणि 69 आली.
पहा लक्षात घ्या, हे तुम्हाला समजलं नसेल तर पुन्हा डबल समजून सांगतो. कोणाला समजून सांगायचं असेल तर फरक काढायचा असेल तर 9च्या फरकाने वाढत जाणाऱ्या संख्येची सरासरी 11 संख्येच्या ऐवजी 10 घ्यायच्या, 10 नम 90. हे एकदम शॉर्टकट आहे, पण हे कसं आलं हे महत्वाचं आहे का नाही? तर आता इकडे लहान संख्या आणि मोठी संख्या काढा. आता सरासरी तुम्हाला किती दिले सांगा? 69 69 दोन ठिकाणी मांडा. आता ह्या 90च्या निम्मे किती होईल सांगा? 45. डाव्या साईडनं 45 आणि उजव्या साईडनं 45. लहान संख्या काढायची म्हणून वजा करा, मोठी संख्या काढायची असेल तर अधिक करा. सांगा 9 5 14 4 8 चालेल का? 4 आणि 1 5, 5 आणि 6 किती? 11. त्याच्यानंतर 9 मधून 5 गेले 4, 6 मधून 4 गेले 2. आता इथं 114 मधून 24 गेले, 4 मधून 4 गेले 0 आणि 11 मधून 2 गेले किती? 9. म्हणजे आता वजाबाकी म्हणजे काय फरक, ह्या आला 90. फरक कोणाला समजून सांगायचा असेल तर या पद्धतीने सांगा, आणि जेव्हा पेपरमध्ये सोडवत असेल असं तुम्हाला लक्षात बसलं पाहिजे, कारण तिथं टायमाला महत्व आहे.
4च्या फरकाने वाढत जाणाऱ्या 32 संख्याची बेरीज 2688 आहे, तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती?
सर, ते
बोला.
मागच्या गणितात 45 काय निघाले? 45 निघाले काय?
45 म्हणजे फरकाच्या निम्मे, डाव्या साईडनं 45, उजव्या साईडनं 45, सरासरीच्या डाव्या साईडनं 45, उजव्या साईडनं 45. मोठी संख्या काढायची असेल तर एकच 45 मांडायचा अधिक करायचा, लहान संख्या काढायचा असेल तर एकच 45 वजा करायचा. काही अडचण? पुढचं गणित पहा. 4च्या फरकाने वाढत जाणाऱ्या 32 संख्याची बेरीज 2688 आहे, तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती? आता इथं काय करायचं, फरक काढायचे, त्याचे निम्मे काढायचे, पुन्हा डबल काय सरासरी काढायचे. म्हणजे उजव्या साईडनं सरासरी काढा, डाव्या साईडनं आपल्याला काय करायचंय, फरक काढायचा आहे. मग आता इथं काय करायचं, किती संख्या आहे, 32च्या ऐवजी किती घ्यायचे, 31, आणि 31 गुणिला किती, 4 1 4, 4 त्रिक. मग आता इथं काय झालं, 124 हा फरक आलाय. 124 हा काय आला, फरक आलाय, ध्यानात ठेवायचं आहे. आणि आपल्या काय करायचं, डाव्या साईडनं निम्म्या संख्या, उजव्या साईडनं निम्म्या संख्या. आता आम्हाला इथं सरासरी काढायची असेल तर सांगा, सरासरी म्हणजेच काय बोला, बेरीज आपण एकूण संख्या. मग आता बेरीज किती सांगा, 2688, आणि एकूण संख्या किती आहे 32. हे मांडणी करायची. आता याचे निम्मे काढून घ्या, बे एक बे, बे सकम 12, बे दोन्ही 4. तर आता इथं फरकाचे निम्मे आले, मोठी संख्या काढायची म्हणजे अधिक 62 करायचे सरासरीमध्ये. तर मग आता इथं सांगा, थोडा भाग 8 चौक 32, 8 त्रिक 24, किती राहील 2, 8 त्रिक 24, 4 आले, 8 सकम 48, थोडा भाग 4 1 4 4 8 32 1 राहिला, 4 चौक 16. तर मग आता सरासरी किती आली सांगा, 84. तर आपल्याला मोठी संख्या काढायची म्हणजे अधिक किती करायचे, 62. फरकाचे निम्मे 4 आणि 2 6, 8 आणि 6 14. उत्तर किती आलं सांगा, मोठी संख्या 146. किती सोपं आहे पहा. 3च्या फरकाने वाढत जाणाऱ्या 65 संख्येची बेरीज 87 75 आहे, तर त्यापैकी सर्वात लहान संख्या कोणती? आता इथं मला 3च्या फरकाने वाढत जाणाऱ्या 65 आणि इथं दिली काय बेरीज, आणि लहान संख्या काढायची असेल तर आम्हाला याच्यामध्ये काय महत्वाचं माहिती पाहिजे, फरक माहिती पाहिजे आणि सरासरी माहिती पाहिजे आणि फरकाच्या निम्मे माहिती पाहिजेत. आलं तुमच्या लक्षात?
तर मग आता इथं 65च्या ऐवजी किती घ्यायचे? तर इथं गुणीला 64 करा. 3 चौक 12 2 हाताला 1, 3 सका 18 आणि 1 19. तर आता फरकाच्या निम्मे घ्यायचे म्हणजे 192च्या निम्मे. बे का बे, बे 9 18 1 राहिला, बे सकम 12. किती आहे सांगा? फरकाच्या निम्मे किती आले? 96. डाव्या साईडने 96, उजव्या साईडने 96, कोणाच्या? सरासरीच्या. तर आता इथं आम्हाला काय करायचं आहे? सरासरी काढायची. मग सरासरी म्हणजे काय? बेरीज आपण एकूण संख्या. बेरीज किती आहे सांगा? 87 75 आणि एकूण संख्या किती आहे? 65. एक तर 13 न भाग द्या, नाही तर 65 न भाग द्या. कोणत्या घेऊ सांगा? 13 पाची सांगा, 13 पाची, हा 13 सकम 78. 87 मधून 78 गेले किती राहिले?
2 7 9.
9. 13 साती 91. किती राहिले? 6. 13 पाची 65. थोडा 5 ना भाग, 5 1 5, 5 1 5 1 राहिला, 5 3 15, 2 राहिले, 5 5 25. आता 135 ही काय आली सरासरी. तर आपल्याला काय करायचं? लहान संख्या काढायचं आहे. लहान संख्या म्हणजे काय? वजा. तर आता फरकाच्या निम्मे किती आहे सांगा? 96. मग आता वजा 96 करा. सरासरी वजा फरकाच्या निम्मे. 15 मधून 6 गेले 9, हा चौपद्या 9 1 10, 13 मधून 10 गेले किती राहिले? 3. तर उत्तर किती आलं सांगा? 39. काय अडचण याच्यामध्ये? 15 संख्येची सरासरी 21 आहे, त्यापैकी पहिल्या 8 संख्येची सरासरी 19 आहे आणि शेवटच्या 8 संख्येची सरासरी 25 आहे, तर त्यापैकी 8वी संख्या कोणती? तर याच्यामध्ये सांगा, पहिला एक नंबर 15 संख्येची सरासरी 21 हे लिहिलं. त्याच्यानंतर पहिल्या 8 संख्येची सरासरी 19 आहे, मग त्याच्यानंतर शेवटच्या 8 संख्येची सरासरी 25 आहे, अधिक 25 करा म्हणजे कॉमन 8 आहे 19 ला गुणिला आहे, 8 आहे 25 ला गुणिला आहे, यांची काय बनत बेरीज सांगा. 5 9 14 4, हातचाला 1 2 1 3 3 1 4, म्हणजे 8 गुणिला 44, 8 चौक 32, 32 2 हातचाले 3, 8 चौक 32, 32 आणि 3 किती झाले? 35. थोडा भाग 15 1 15, 15 5 गुणाकार करा, हातचाला 1, 15 2 30, 30 आणि 1 31 करा यांची वजाबाकी. 12 मधून 5 गेले 7, हा चौपद्या 1 आणि 1 2 लक्षात ठेवा, 5 मधून 2 गेले 3, 3 मधून 3 गेले 0. मग आता सरासरी सांगा, आठवी संख्या कोणती आहे? 37.
17 संख्याची सरासरी 42 आहे, त्यापैकी पहिल्या 9 संख्याची सरासरी 43 आहे आणि शेवटच्या 9 संख्याची सरासरी 39 आहे, तर त्यापैकी नवी संख्या कोणती? तर नवी संख्या काढायची म्हणजे एकच संख्या काढायची. तर मग आता लक्षात द्या, 17 संख्याची सरासरी
42, 17 गुणिले
42, 17 संख्याची सरासरी 42 म्हणजे काय? 17 गुणिला 42. त्याच्यानंतर सांगा पहिल्या 9 संख्याची सरासरी 43 आहे आणि शेवटच्या 9 संख्याची सरासरी 39 आहे. म्हणजे 9 संख्याची सरासरी 43 म्हणजे 9 गुणिला 43, 9 संख्याची सरासरी 39 म्हणजे 9 गुणिला 39, म्हणजे 9 हे 43 ला गुणिला आहे आणि 39 ला गुणिला आहे, हे ध्यानात घ्यायचंय. तर मग आता यांची करा बेरीज.
3 9 12.
9 3 12 2 हाताला 1 3, 9 3 12 2 हाताला 1, 3 आणि 1 4, 4 आणि 4 8. करा यांचा गुणाकार म्हणजे बेरीज बनन. 9 2 18 8 हाताला 1, 9 8 72 आणि 1 73. त्याच्यानंतर सांगा 17 2 34 4 हातचाले 3, 17 चौक 68, 68 आणि 3 71. तर आता इथं नवी संख्या म्हणजे एकच संख्या काढायची, तर करा वजा बाकी. 8 मधून 4 गेले 4, 3 मधून 1 गेला 2, 7 मधून 7 गेले 0. उत्तर किती आलं सांगा? 24. शेवटचं गणित आजच्या पिरियड मधलं, उद्या बाकी आहे. एका कुटुंबातील 4 मुलांच्या वयाची सरासरी 16 वर्ष आहे. जर त्यांच्या वयातील प्रत्येकी 4 वर्षाचा फरक असेल तर सर्वात लहान मुलाचे वय किती? तर मग आता याच्यामध्ये 4 मुलं दिलेत, बरोबर? त्याच्या किती वर्षाचा? 4 वर्षाचा फरक असेल, म्हणजे 4 मुलामध्ये 4 वर्षाचा फरक आहे का नाही? म्हणजे 4च्या फरकाने, म्हणजे याचा अर्थ काय? 4च्या फरकाने 4 मुलांच्या वयाची सरासरी किती?
4 गुणिले 16.
म्हणजे 4 गुणिला 4 सरासरी 16 आहे. ही झाली सरासरी बाजूला मांडायची. तर मग या 4 च्या फरकाने 4 मुलांची सरासरी, 4 मुलाच्या ऐवजी किती घ्यायचे? 3च. मग सांगा 4 त्रिक 12, याच्यामध्ये काय निघाला हा फरक? काय निघाला? म्हणजे डाव्या साईडनं 6 आणि उजव्या साईडनं 6 मुलं आहे ना सरासरीच्या. तर अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं. याच्या अगोदरच्या गणित पाहिले ते आठवा. तर मग आता 12च्या निम्मे किती? 6. डाव्या साईडनं 6 आणि उजव्या साईडनं 6 मांडा सरासरीच्या. तर लहान मुलाचं काय काढायचं असं, वय काढायचं असेल तर सरासरीमधून वजा 6 करा, मोठ्या काढायचं असेल तर अधिक 6 करा. 16 मधून 6 गेले 10. तर लहान मुलाचं वय किती आलं सांगा? 10 वर्ष. इतकं सोपं गणित आहे.
तर अशा प्रकारे या ठिकाणी आजचा पिरियड संपला. यानंतर मराठीचा ऑफलाईन मध्ये होईल, ऑफलाईन ऑनलाईन हा बुद्धिमापनचा मराठी झाल्यानंतर होईल.